बीडचा बिहार होतोय का? लेकरांना काय वाटत असेल की ज्या बापांचा फोटो.
गाववाल्याचा भरपूर साथ आहे, सगळे सोबत आहेत माझ्या.
संतोष देशमुख समाजसेवेसाठी काय गावासाठी त्यांनी काम केलं होतं, काय समाजसेवा संतोष देशमुख यांनी केली, नेमकं समाजासाठी काय केलंय ते त्यांनी म्हणजे त्यांच्याविषयी गावकऱ्यांनी बोलताना सांगितलेलं आहे. जर बघितलं तर खुद्द संतोष देशमुख यांचीच क्लिप आपल्याकडे आलेली आहे. त्यांच्या चांगल्या कामाची क्लिप आपल्या या व्हिडिओमध्ये तुम्हाला दाखवणार आहे आणि नक्कीच व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायला विसरू नका. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला कोणीही विसरू नका. मी उदय आपल्या सर्वांचं मनापासून स्वागत करतो आहे आपल्या या चॅनलवरती. तर बांधवांनो, संतोष देशमुख यांनी गावातील तरुणांना व्यसनापासून लांब नेलं होतं. गावातला व्यसनाधीन तरुण याचं व्यसन तोडण्याचं कामसुद्धा संतोष देशमुख यांनी केलं होतं. गावामध्ये स्वच्छता अभियान असेल, गावामध्ये वेगवेगळ्या माध्यमातून संतोष देशमुखांनी जनजागृती करायला सुरुवात केली होती. संतोष देशमुख हे 3 वेळेस झालं सरपंच आहेत आणि त्यांच्या भावांनी माध्यमांशी बोलताना सांगितलंय की आजही आपण बघू शकता की माझ्या घरामध्ये 4 लोकंसुद्धा व्यवस्थित बसू शकत नाहीत. याचाच अर्थ संतोष देशमुख यांनी स्वतःला समाजसेवेमध्ये झोकून दिलं होतं. संतोष देशमुखांचं कुठलं बँक बॅलन्स नाही, फोनपे नाही, असंही त्यांच्या भावांनी माध्यमांशी बोलताना सांगितलेलं आहे. संतोष देशमुख हे कायमच समाजासाठी झटणारे होते आणि आमच्या घराला पूर्वीपासूनच समाजसेवेचा वारसा आहे आणि यापुढेही राहणार आहे, असं संतोष देशमुख यांचे भाऊ धनंजय देशमुख यांनी माध्यमांशी बोलताना सांगितलंय. तर चला बघूया संतोष देशमुख यांच्या कामाचा तो व्हिडिओ, त्यांनी काय काय कामं गावात केलेली आहेत त्यांच्याच तोंडून त्यांनी सांगितलंय आणि त्याचबरोबर विकास कामाचा आढावा, गावामध्ये रस्ते नाली ह्या सगळ्या गोष्टी होतच असतात, पण त्याचबरोबर गावातल्या तरुणांना व्यसनापासून लांब नेणं, व्यसनाधीन तरुणांना होऊ न देणं हे सुद्धा काम संतोष देशमुख यांनी झपाट्याने हातामध्ये घेतलं होतं. तर तो पूर्ण व्हिडिओ चला पाहूयात.
माझी आदर्श गाव बनवायची इच्छा आहे. गाववाल्याचा भरपूर साथ आहे, सगळे सोबत आहेत माझ्या.
75% लोकांची दारू सोडण्याचा जो कार्यक्रम आहे तो संतोष अण्णांनी तडीस नेला आणि पूर्ण केलेला आहे. आज गावातील 75% घरे हे दारूपासून <clears throat> निर्व्यसनी झालेले आहेत. जो दारूमुळे तरुण भरकटला होता, बिघडला होता, त्याला आळा घालण्याचं काम हे संतोष अण्णा देशमुख यांनी केलेलं आहे.
दिसू नाही अशा प्रकारे मला काम करायचं आहे. व मला सगळ्यात महत्वाचं म्हणजे मला गरिबासाठी काम करायचं. राजकारण कमी पण समाजकारण जास्त करण्याची माझी पहिल्यापासून आवड आहे. त्यामुळे मी व्यसनमुक्तीसाठी फार झटलो आहे. जवळपास 9-10 वर्षापासून मी युवकाच्या माणसाच्या दारू सोडून आणण्याचं काम पदर पैशाने करीत आहे. कधी दुष्काळाचं गेल्या आज 2 वर्ष संकट होतं, त्यावेळेस मी माझ्या स्वखर्चानं पूर्ण गावाला रात्री 1 वाजू 1:30 वाजू 4 टँकर पुरवण्याचं काम केलं आहे. जी काही चढ चढ म्हणजे पैशाचा माज, सत्तेचा माज ज्याला आलेला असतो ते दाबण्यासाठी लोलर हे चिन्ह घेतलंय सरपंच. संध्याकाळी शांत झोप येण्यासाठी फॅन लागतो, फॅन एक चिन्ह घेतलंय आम्ही सोबत. सकाळी उठल्या उठल्या चहा लागतो, त्यासाठी कॅटली एक घेतलेली आहे. आणि युवकाला हे करून जर फ्रेश झाले, जर वाटलं आपण कुठं जावं खेळायला, तर बॅट एक चिन्ह घेतलं.
पंचकृषीमधील मस्साजोग हे गाव आदर्श गाव म्हणून बीड जिल्ह्यामध्ये ओळखलं जात होतं. मस्साजोग हे गाव आदर्श गाव म्हणून केज तालुक्यात, बीड जिल्ह्यात पंचकृषीमध्ये ओळखलं जात होतं आणि तिथला तरुण तडफदार सरपंच म्हणजे संतोष देशमुख यांच्याकडे तरुणांनी एक आदर्श व्यक्ती म्हणून बघायला सुरुवात केली होती. त्याच आदर्श व्यक्तीचा खून झालाय आणि महाराष्ट्र पूर्ण हादरून गेलाय. महाराष्ट्रातल्या प्रत्येकाला संतोष देशमुखांना न्याय मिळावा असंच वाटतंय. आणि या हत्येमागे जर बघितलं तर धनंजय मुंडे यांचे निकटवर्तीय वाल्मिक अण्णा कराड याचं नाव घेतलं जात आहे आणि ते नाव म्हणजे तिथल्या परिसरातल्या गावकरी बोलताना वाल्मिक कराड याचं नाव घेताना पाहायला मिळत आहेत. जर बघितलं तर त्याचबरोबर अनेक 3-4 जणांची नावं गावकरी घेत आहेत आणि ही 3-4 जणं वाल्मिक अण्णा कराड यांचे अत्यंत निकटवर्तीय आहेत असंही बोललं जात आहे. ह्या सगळ्या गोष्टींचा आढावा आपण घेतलाय, पण या मस्साजोग गावाने गावचा विकास करणारा तरुण गमावलेला आहे. आईने आपलं लेकरू गमावलं, त्या माऊलीने स्वतःच्या पतीला गमावलाय, लेकरांनी बापाला गमावलाय आणि भावाने आपला मोठा भाऊ गमावलेला आहे. गावाने सरपंच गमावला, पण कुटुंबाला सांत्वन देण्यासाठी महाराष्ट्रातला प्रत्येक जण त्या ठिकाणी त्या कुटुंबाच्या दुःखामध्ये सहभागी आहे. आणि हे सगळ्या गोष्टी पाहतच असताना त्या लेकरांना काय वाटत असेल की ज्या बापांचा फोटो ज्यावेळेस माध्यमांमध्ये टीव्हीवरती किंवा इतर ठिकाणी मोबाईलवरती येतो मारतानाचा, किंवा ते असे काही व्हिडिओ आहेत की त्या अपराध्यांकडे, मारेकऱ्यांकडे असे व्हिडिओ आहेत असंही सांगितलं जात आहे की मारतानाचे सुद्धा व्हिडिओ आहेत असं ते गावकरी बोलतायत. पण पोस्टमॉर्टम करतानाचा जो व्हिडिओ फोटो समोर येतो आहे त्या फोटोकडे बघितलं तर त्या लेकरांना झोपसुद्धा येत नसेल. लेकरांनाच काय, महाराष्ट्रातल्या प्रत्येक व्यक्तीची झोप उडाली गेलेली आहे. आणि बीडचा बिहार होतोय का, तुम्हाला काय वाटतंय तर नक्कीच कमेंटमध्ये सांगायचं आहे. आणि हत्येच्या पाठीमागे कुणाचा हात आहे हेही आपण कमेंटमध्ये सांगा. आणि चॅनलवरती नवीन असाल तर नक्कीच चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण गरजवंतांचा आवाज आणि अन्यायाला वाचा फोडण्यासाठी आपण या चॅनलची निर्मिती केलेली आहे. आपला मित्र Uday bhise Patil. जय जिजाऊ, जय शिवराय. धन्यवाद बांधवांनो.